शुक्रवार दिनांक 1 ऑगस्ट रोजी क्रांतिगुरू सोशल फाउंडेशन यांच्या वतीने सिन्नर शहरातील उपनगर भागातील अजिंक्यतारा चौकामध्ये लोकशाहीर आण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त विविध कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते. साहित्यरत्न लोकशाहीर आण्णाभाऊ साठे यांच्या साहित्य चळवळीतून उभे राहिलेले विद्यार्थी यांचा सत्कार समारंभ तसेच आण्णाभाऊ साठे जयंती या विषयावर किशोरवयीन मुलांची व्याख्यानमाला तसेच जयंतीनिमित्त भव्य अशी मिरवणुकीचे आयोजन करण्यात आले होते. आण्णाभाऊ साठे हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना आपले गुरु मानायचे. जग बदल घालुनी घाव, सांगून गेले मज भीमराव, असे अण्णाभाऊ म्हणायचे. आपल्याला अजमार साहित्यातून त्यांनी महाराष्ट्रात परिवर्तन घडवून आणले. मुंबई ही महाराष्ट्रातून वेगळी होऊ नये यासाठी त्यांचे मोठे योगदान आहे. त्याचप्रमाणे त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांचा पोवाडा केवळ महाराष्ट्रात आणि भारतातच नाही तर रशियामध्ये गायला. त्यांनी आपल्या जीवनकाळात विविध विषयावर लेखन केले. त्यांनी जवळपास 21 कथासंग्रह आणि 30 पेक्षा अधिक कादंबऱ्या लिहिल्या आहेत. मराठी साहित्यातील लोकनाट्य, पोवाडे, लावणी, प्रवासवर्णने, कथा, कविता, गीते इत्यादी क्षेत्रात त्यांनी समृद्ध लेखन केले आहे. अण्णाभाऊंच्या साहित्यातून समाजातील वैर नष्ट करण्याचे सामर्थ्य दिसून येते. वैजयंता आणि फकीरा ह्या त्यांच्या काही प्रसिद्ध कादंबऱ्या आहेत. माझी मैना गावाकडे राहिली, माझ्या जीवाची होतीय काहिली अशा सुंदर कविताही त्यांच्या गाजलेल्या आहेत. या महान लोकशाहीर साहित्य सम्राट आण्णाभाऊ साठे यांचे 18 जुलै 1969 साली निधन झाले. अशा महान लोकशाहीर आण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त समस्त उपनगर भागातील समाज बांधव तसेच रहिवाशांनी उत्स्फूर्त असा प्रतिसाद देत आण्णाभाऊ साठे यांना विनम्र आदरांजली वाहिली. कार्यक्रम प्रसंगी तालुक्याचे युवा नेते उदय सांगळे, क्रांतिगुरू सोशल फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष राजू कांबळे सर, विजय दोडके, सतीश शेलार, 12 बलुतेदार अलुतेदार महासंघाचे जिल्हा सचिव अनिल सरवार, सिन्नर तालुका अध्यक्ष किरण कोथमिरे, सिन्नर शहराध्यक्ष विनोद shitole, दत्तात्रय गोळे सर, दीपक सुडके, भाऊसाहेब पवार, जनार्दन घोटाळ, परसराम अवचार, सोनाजी शिंदे, मनोज तांबे, सोमनाथ लोंढे, अजय अडांगळे, करण थोरात, सागर मानमोठे, मुक्तीराम कांबळे, अनिल साळवे, नंदू साळवे, बत्तीसे सर, संतोष जेडगुले आदींसह क्रांतिगुरू सोशल फाउंडेशन पदाधिकारी, सदस्य व विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. SCN न्यूजसाठी समाधान आवाड.
साहित्यरत्न लोकशाहीर आण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त आपण इथं समाज बांधव जमलात, त्यानिमित्ताने सर्वांचे आभार मानतो आणि सर्व समाज बांधवांना, पदाधिकाऱ्यांना मी शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय लहुजी, जय भीम.
आण्णाभाऊ साठे यांना विनम्र असं अभिवादन करतो. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी वस्ताद लहुजी साळवे प्रतिष्ठानतर्फे तसेच क्रांतिगुरू सोशल फाउंडेशनतर्फे या चौकामध्ये मोठ्या उत्साहामध्ये अण्णाभाऊंची जयंती साजरी करण्यात येत आहे. मी सर्व उपस्थितांना अण्णाभाऊंच्या या जयंतीनिमित्त खूप खूप शुभेच्छा देतो आणि तसेच या ठिकाणी संध्याकाळी मिरवणुकीचा छोटासा कार्यक्रम ठेवलेला आहे. सर्वांना विनंती करतो की आपण या मिरवणुकीच्या कार्यक्रमामध्ये मोठ्या प्रमाणात सहभागी व्हायचं आहे. यानंतर तसेच संध्याकाळी अनेक वेगवेगळे उपक्रम ठेवलेले आहे, यामध्येही आपण सर्वांनी सहभागी व्हायचं आहे. मी या ठिकाणी उपस्थित असलेले बारा बलुतेदार आलुतेदार महासंघाचे सर्व पदाधिकारी त्यांच्याही तर्फे अण्णाभाऊंना विनम्र असं अभिवादन करतो. त्याचबरोबर राष्ट्रीय चर्मकार महासंघाचेही अनेक पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहे, त्यांच्याही वतीने अण्णाभाऊंना विनम्र असं अभिवादन करतो. सर्वांच्या वतीने या जयंतीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा देतो.
आण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्ताने आपण सर्व एकत्र आलो आहोत. मी सर्वप्रथम या जयंतीच्या निमित्ताने सर्वांना शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी एकच संदेश देऊ इच्छितो. आज अण्णाभाऊंच्या या काव्यसंग्रहाने सर्व आपण काव्यसंग्रह पोवाडे याच्याने आपण प्रेरित झालेलो आहोत. फक्त इथून पुढे जात, धर्म आणि भाषा याच्या पलीकडे मानवता, एकता आणि समता याचं मूल्य आपण कसं जपू असे मी सर्वांना या ठिकाणी याचे मूल्य कसं जपायचं आज या ठिकाणी संकल्प करण्याची विनंती करतो आणि थांबतो. आणि पुनश्च एकदा या आण्णाभाऊ साठेंच्या जयंतीनिमित्त मी सर्व समाज बांधवांना शुभेच्छा देतो.
गेले अनेक वर्ष आपण या ठिकाणी येऊन आण्णाभाऊ साठे यांना अभिवादन करतो, त्यांची जयंती या ठिकाणी साजरी करतो. या ठिकाणी अनेक मान्यवर आहे, 12 बलुतेदार अलुतेदार संघाचे सर्व पदाधिकारी, सर्व माता भगिनी आणि मित्रांनो, खऱ्या अर्थानं आत्ताच आपली पूनम असेल, शुभम असेल, यांनी आपलं मनोगत या ठिकाणी व्यक्त केलं. साहित्यरत्न आण्णाभाऊ साठेंचा जीवनपट आपल्या समोर मांडला आणि खऱ्या अर्थानं 1.5 दिवसाच्या शाळेत गेलेला मागासवर्गीय समाजातला एक मुलगा या देशाला नाही तर जगाला हेवा वाटेल असं साहित्य निर्माण करतो. अखंड महाराष्ट्राची चळवळ, संयुक्त महाराष्ट्राची चळवळ ही त्यांच्या लेखणीतून, त्यांच्या पोवाड्यातून ही चळवळ उभी राहिली. छत्रपती शिवाजी महाराजांना या देशात नाही तर जगापर्यंत घेऊन जाण्याचं काम त्यांच्या साहित्याच्या माध्यमातून त्यांनी केलं. अशा या थोर महापुरुषाची आज जयंती आहे. खऱ्या अर्थानं आण्णाभाऊ साठेंचं साहित्य हे नुसतं विरंगुळा नव्हता, ती एक चळवळ होती. समाजातला शोषित, वंचित, उपेक्षित या सगळ्या घटकाचे प्रश्न मांडणारं साहित्य हे त्यांच्या साहित्यातून आपल्याला समाजापुढं आलं. आणि म्हणून अशा थोर महापुरुषाला आज 105 वर्ष झाले तरी आज ही जयंती आपण सर्वजण या ठिकाणी साजरी करतोय. आणि म्हणून ही जी काही महापुरुष आहे छत्रपती शिवाजी महाराज असतील, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले असतील, पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर असतील, हे सर्व महापुरुष हे एका समाजापुरते, एका जातीपुरते नाही, तर अखंड भारतासाठी, देशासाठी त्यांनी मानवतेसाठी काम केलंय. जसं विनोद भाऊ म्हटले की जात धर्म याच्या पलीकडे जाऊन मानवता आणि माणुसकी याच्यासाठी खऱ्या अर्थाने त्यांनी काम केलंय आणि हा इतिहास खऱ्या अर्थानं नव्या पिढीपर्यंत गेला पाहिजे. आणि म्हणून ज्यांनी हे सगळं आयोजन केलं, आमचं वस्ताद लहूजी साळवे मित्रमंडळ असेल, क्रांतिगुरू फाउंडेशन असेल, अण्णाभाऊ साठे फाउंडेशन असेल, बारा आलुतेदार महासंघ आमचा असेल, या सर्व घटकांनी एकत्र येऊन हा उत्सव या ठिकाणी साजरा केला आहे. आणि म्हणून हा महापुरुषांचा इतिहास आपल्या सगळ्यांपर्यंत घेऊन जाण्याचं काम आपण या ठिकाणी करतोय. खरं म्हणजे दरवर्षी एक चांगला उपक्रम आपण करतो की आपण या लहान मुलांना वक्तृत्व स्पर्धेच्या माध्यमातून त्यांचा विचार आपण ऐकतो आणि त्यामुळं या महापुरुषांचा इतिहास हा आपल्यापर्यंत पोहोचवला जातो.
साहित्याचे राजे साहित्यरत्न लोकशाहीर आण्णाभाऊ साठे यांची 105वी जयंती शहरामध्ये, तालुक्यामध्ये, जिल्ह्यामध्ये आणि राज्यामध्ये नवे नवे या देशामध्ये मोठ्या उत्साहामध्ये साजरी होत आहे. साहित्यरत्न डॉक्टर आण्णाभाऊ साठे यांची जयंती सिन्नरमध्ये सुद्धा सर्व समाज बांधव, मित्रमंडळ, माता भगिनी यांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी संपन्न होत आहे. अण्णाभाऊंनी आपल्या लेखणीच्या माध्यमातून जी क्रांती केली, महान असं साहित्य निर्माण करून ठेवलं आणि म्हणून त्यांना साहित्यरत्न असं म्हटलं जातं. खरं बघायला गेलं तर कुठल्याही प्रकारचं औपचारिक शिक्षण न घेतलेले अण्णाभाऊ, आपण म्हणतो केवळ 1.5 दिवस शाळेत गेले, परंतु 1.5 दिवस शाळेत जाणारे एक व्यक्तिमत्व साहित्याच्या क्षेत्रामध्ये एवढी मोठी उत्तुंग भरारी घेऊ शकतं आणि साहित्यरत्न ठरू शकतं, ही आश्चर्य करण्यासारखी गोष्ट आहे. आपण मागाशीच भाषणामध्ये जे काही मनोगत व्यक्त केलं त्यामध्ये अण्णाभाऊंनी वाटेगाव ते मुंबई असा पायी प्रवास केला, त्या पायांना काय यातना झाल्या असतील, काय फोडं आले असतील, काय वेदना झाल्या असतील याचं आपण कल्पना करू शकतो. तेच अण्णाभाऊ जे 250 मैल वाटेगाव ते मुंबई पायी चालत गेले, तेच अण्णाभाऊ एक दिवस रशियन सरकारने विमानात बसून रशियामध्ये गेले आणि तिथे त्यांनी सांगितलं, मी 3.5 कोटी मराठी बोलणाऱ्या माणसाचं प्रतिनिधित्व देशाच्या मार्फत करण्यासाठी या रशियामध्ये आलेलो आहोत. त्या रशिया सरकारने अण्णाभाऊंचा सत्कार त्या काळी तिथे केला आणि आज मॉस्कोसारख्या एवढ्या मोठ्या शहरामध्ये रशियामध्ये अण्णाभाऊंचा एवढा मोठा विराजमान पुतळा स्मारक त्या ठिकाणी आहे. अण्णाभाऊंचे विचार ते रशियन सरकारचे लोक आजही घेतात. पॉलिश, फ्रेंच, झेक, रशियन, तुर्की अशा वेगवेगळ्या भाषांमध्ये अण्णाभाऊंचं साहित्य प्रकाशित झालेलं आहे. जगातल्या 27 भाषांमध्ये त्यांचं साहित्य प्रकाशित झालेलं आहे आणि एवढा मोठा साहित्यरत्न व्यक्ती आपल्या मातंग समाजामध्ये जन्माला आला, ही अभिमानाची गोष्ट आहे. खरं तर महामानवांना जातीमध्ये बंद करणं, जातीमध्ये त्यांचं अस्तित्व लिमिटेड करून ठेवणं ही चुकीची गोष्ट आहे. परंतु अभिमानाची एक गोष्ट आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांसारखे व्यक्तिमत्व असतील जे वर्गाच्या बाहेर बसून वेळप्रसंगी या देशाची घटना लिहू शकले, अण्णाभाऊ शाळेमध्ये जाऊ शकले नाही, ते लोकशाहीर आणि साहित्यरत्न होऊ शकले, ही अभिमानाची गोष्ट आहे. ही मुंबई महाराष्ट्रापासून तोडण्याचा डाव अनेक लोकांनी केलेला होता. ही मुंबई महाराष्ट्रामध्ये राहण्यासाठी संयुक्त महाराष्ट्राची चळवळ मोठी निर्माण झाली. 109 हुतात्मे या ठिकाणी अमर झालेले आहे. हा इतिहास आपण सगळ्यांना सर्वश्रुत असताना सुद्धा ती चळवळ जिवंत ठेवण्याचं काम, ही मुंबई महाराष्ट्रामध्ये ठेवण्याचं काम, ही मराठी माती आणि हा मराठी माणूस या ठिकाणी त्याचा स्वाभिमान जिवंत ठेवण्याचं काम अण्णाभाऊंनी केलं.